Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार. तर चला, आज खूप लेट झालं आहे बहिणीकडे जायला. मेन गोष्ट वाजायला आले नऊ. ठीक आहे, होईल कामं तसे पटापट केले तर. चला आज बघूया कुठली भाजी आहे, काय आयडिया नाही. आता जाऊया. आता आमचं जेवण झालंय. तर आज काय काय जेवण बनवलंय आम्ही आमच्या सद्गुरू स्टॉलसाठी ते दाखवते. तर ही आहे आमची डाळ. ही म्हणजे फेमस डाळ आहे आमच्या सद्गुरू स्टॉलमधली. अच्छा,
तुझे दहा चपात्या.
आजची पापडीची भाजी आमची. ही आहे भाजी चण्याची उसल.
अरे राहू दे तसाच, भात घालायचं. चपातीचा.
स्टॉल. इथे काहीतरी ठेव. तर चला फायनली जेवण गेला स्टॉलवर. माझे मिस्टर आणि माझे भाऊजी जातात स्टॉलवर जेवण म्हणजे हे करायला, आणि आम्ही दोघी काय जायत नाही कारण आम्ही दोघींना कामं असतात. आता हे बघा एवढा पसारा भांडीचा, परत हे सर्व आवरायचं, त्यामुळे आणि योगिनी मॅडमची पण मला केस बांधायचे असतात, तिची शाळेची तयारी करायची असते, त्यामुळे मला काय जमत नाही. पण आम्ही जाऊ कधीतरी, ते मी तुम्हाला दाखवेलच माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता मी जेवून घेते. आता तुम्हाला माहिती आहे काय काय बनवलं आहे ते जेवण, तरी पण मी तुम्हाला दाखवते मी काय खाते ते. आज पापडीची भाजी बनवली आणि मी पापड घेतले, परत हे आमच्या चपात्या. तर आता जेवून घेते. योगिनी मॅडम पण जेवते आहे ना. तर चला आता मी पण जेवते कारण मला आहे कामं. आता आली आहे घरी आणि आता दुपारचे वाजले साडेतीन. आज सुद्धा आमचा स्टॉलवरचं जेवण लवकर संपलं आणि कामंसुद्धा लवकर झाले, तर लवकर आले आहे घरी. नेत्रा मॅडमनी काय कामं माझ्यासाठी ठेवले काय माहीत नाही, ती आता येणारच आहे, म्हणजे ती पण आता सुटली आहे कॉलेजवरनं, तर ती अर्धा एक तासाने येईलच. पण मॅडमने आमच्या कपडे काल सुकत घातलेले ना, ते काय काढले नाही, कदाचित सुकले नसेल. आणि मी काल दोनदा मशीन लावलेली होती, तर ते कपडे आता सुकवायचे, तर तेच कपडे तुम्हाला दाख म्हणजे रिंकिन रोडवरनं आम्ही आलेलो ना, तर ते कपडे आणि जुडिओमधून आणलेले कपडे ते मी पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेते आणि मग सुकवते. तर काल दोनदा मशीन लावलेली होती, ते कपडे सुकव सुकवायचे. आता हे कपडे सर्व काढते, हे कपडे सुकत घालते आणि जरा आराम करते. माझे झाडं मी लावले, मला आवडतात झाडं लावायला. आणि मेन गोष्ट स्वतःचं घर नाही आहे, नाहीतर मी अजून किती छान छान झाडं लावली असते. आता तुम्हाला तर माहिती आहे मनी प्लांट एक लावला तर नंतर दुसरा उगवतो, तिसरा उगवतो. तर अशी मी कितीतरी मनी प्लांट माझे लावलेले आहे. पण तुम्हाला सांगू, मी सकाळी घर सोडते ना ते मी ह्या टायमाला येते, पण माझ्या घरात माझे म्हणजे नेत्रा, योगिनी, माझे मिस्टर झाडांना सुद्धा पाणी घालत नाही बघ. आत्ता मी त्यांना पाणी घातलं आणि मला खरंच खूप कसर वाटतं की झाडं म्हणजे त्यांची पण काळजी घेऊ शकत नाही माझी पोरं. हा माझा मनी प्लांट मी ह्या कपामध्ये ठेवलेले. परत हा एक मनी प्लांट माझा, परत हे मनी प्लांट मी बाटलीमध्ये असे ठेवलेले, तिन्ही बाटली, चारही बाटलीमध्ये, म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीने दिलेली या बाटली मला, ही एक दिलेली, ही एक, ही एक आणि ही माझ्याकडे होती. तशी मी मनी प्लांट बाटलीमध्ये भरून ठेवले. परत इथे ही कुंडी घेतलेली माझ्या आधीच्या ब्लॉगमध्ये असेलच, ही कुंडीमध्ये पण मनी प्लांट मी लावलेलं आहे. तर हा एवढा असं झाला आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा ह्यांना पाणी टाकायला वेळ भेटत नाही बघा, एवढे बिझी असतात ही लोकं. ह्यांचं पाणी मी हप्त्यातनं एकदा चेंज करते बाटलीमधला, मग कमी कमी झाला ना तर मग मी भर लावते. आता बघा मी भर लावले बाटलीला, एवढा एवढा होता पाणी तर थोडा ह्याच्यात भर लावला. आणि आतमध्ये तर खिडकीच्या बाहेर तर तुम्हाला माहिती आहे माझे झाडं असं. चला आता संध्याकाळची वाजायला आली साडेसहा, बत्ती सुद्धा लावून झाली आहे. आणि योगिनी मॅडम आणि माझे मिस्टर आले. नेत्रा मॅडम पण मी तुम्हाला सांगितलेलं ती येणार होती. तर इथे चाय ठेवली आणि मी त्यांना बोललेले काहीतरी चायला, म्हणजे मला भूक लागली आहे, काहीतरी घेऊन या नाश्ता. तर बघूया काय आणलं ते.
ही शेवपुरी वाटते काय?
दोन्ही काय बोल,
रगडापुरी
आम्हाला एक ऍक्टिव्हिटी दिली एस वनच्या टीचरनी, त्याच्यामध्ये चार वेगवेगळे कपडे हवे.
पाडलंय मी.
पप्पाला सांगितलं,
नाही, जुने कपडे.
बोले रगडापुरी घेऊन या. लव तो काय हे बघा, काय हो मिस्टर हे काय आणलं तुम्ही अशी
ठीक आहे, तू तर बोली रगडापुरी घेऊन ये.
जरा सुद्धा चांगली लागत नाही, जरा सुद्धा नाही.
ओके.
काय यार शी, काय ना काय एवढी एवढं कसं हे झाले पुरी अशी अख्खी तर पाहिजे काय. मी आणायला सांगितलेलं रगडा पुरी आणि कुठली पुरी आणली ते समजत नाही, पुरीच दिसत नाही. मला रगडा पुरी आणायला सांगितलेली, तुम्ही हे काय घेऊन आलाय?
मानली ना रगडापुरी.
मग तुम्हाला हा योगिनीला आधी घेतला आणि मग नंतर पुरी घेऊन आले का पुरी आधी घेतली मग योगिनीला घेतलं?
विगळलेली पुरी.
आता योगिनीला घेऊन गेलो असो तर वेळ नाही झाला सर, तिला सात वाजता डान्स क्लासला जायचं आहे. तुला ना दगडापुरी आणली बोलवती, मग ती विरघळली नसते.
आमच्या घरात ना एकापेक्षा एक आहे. एकाला काम सांगितलं ना मग दुसऱ्याला सांगतो, मग तो तिसऱ्याला सांगतो.
तिचाच काम आता ताट आणायचं, ती मला तो बहाणा देते.
बघितलं?
जसं की ट्युशनला जात नाही, मी जाते ट्युशनला, ही माझं काम करते.
आता आम्ही जेवणाचे टोपं घेतो ना तसं बा वाटणीमध्ये असतं. नेत्रा टोपं घेणार तर ने योगिनी ताटं आणि पाण्याच्या बाटला घे. पण योगिनी लय अतरंग झाली आता. तर चला आता जेवण झालंय माझा. आणि हे काय आहे हो, हे काकडीची साल बघा इथे होती अशी. तर चला जेवण झालंय. आज मी फक्त भाजी आणि भात केलाय. कालची डाल होती त्यामुळे डाल नाही केली. तर आज मी तर आता मी जेवणाला केलाय फ्लावर बटाटा बघा. आता येताना ना संध्याकाळी म्हणजे मी दुपारी आली ना तर मी भाजी घेऊनच आलेली होती. आणि ही रात्रीची डाल ती आता आम्हाला बस होईल. तर चला जेवून घेते. आता जेवून घेते, बाकीचे कामं हाय थोडेफार करायचे ते आवरून घ्यायचे. तर सर्वात पहिला आधी जेवते, मला भूक लागली. कारण मी नाश्ता आणायला मिस्टरांना सांगितलेला, तो कसला तो नाश्ता आणलेला तो मी खाल्ला पण नाही व्यवस्थित.
चला आता जेवते आणि नंतर.